नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 26 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 87 क्विंटल, कमीत कमी दर 3300, सर्वतंत्र आहे 3985, जास्तीत जास्त दर 4670 रुपये क्विंटल. बाजार समिती उदगीर आवक 2150 क्विंटल, कमीत कमी 4440, सरसंद्र आहे 4590, जास्तीत जास्त दर 4740 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 308 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंद्र आहे 4500, जास्तीत जास्त दर 4551 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 12,005 क्विंटल, कमीत कमी 4523, सरसंद्र 4650, जास्तीत जास्त दर 4694 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.